तर एक शब्द तुमच्या कानावर आजकाल खूप जास्त पडत असेल, तो म्हणजे कोलेस्ट्रॉल. पण कोलेस्ट्रॉल म्हणजे नेमकं काय, ते कसं वाढतं, त्याचे प्रकार कोणते, ही सगळी महत्वाची माहिती आज आपण डायटिशियन नेहा मॅडम कडून जाणून घेणार आहोत.
कोलेस्ट्रॉल वाढले हा ठीक आहे, पण त्याची नक्कीच काळजी घेतली पाहिजे.
हम्म.
तर असं नाहीये की कोलेस्ट्रॉल हे वाईटच आहे.
हम्म.
तर ऑब्व्हियसली अति तिथे माती, तसंच म्हणजे एक्सेस कोलेस्ट्रॉल is problematic, पण कोलेस्ट्रॉलचा आपल्या बॉडीमध्ये फंक्शन्स आहे.
ओके.
अनेक पेशंट्स कोलेस्ट्रॉल वाढलेले आलेत आणि खूप यंग एज मधले, अगदी विशीतले देखील मुलं जे ओबेज आहेत, तर हा खूप ही खूप मोठी रिस्क फॅक्टर आहे कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी.
हम्म. ओके. बापरे. हम्म.
तुझी फिजिकल ऍक्टिव्हिटी जर चांगली असेल किंवा तू अजिबातच ऍक्टिव्हिटी करत नसेल आणि आपण त्याच्यानंतर वाढवली ऍक्टिव्हिटी, तर एच डी एल वाढायला मदत होते.
हम्म. हम्म.
फिमेल्समध्ये पाळी चालू असते, पिरियड्स चालू असतात, तोपर्यंत ती हार्टला एक प्रोटेक्शन असतं. तुमचे जर कोलेस्ट्रॉल आत्ता वाढलेले आहे तर नक्कीच डाएटमध्ये काहीतरी चुकतंय. तर स्मोकिंगनी देखील खूप रिस्क फॅक्टर वाढते कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी. आणि जी बारीक लोक असतात ना त्यांना वाटतं आम्ही फिट आहे, तर बारीक असणं हे फिट असण्याचं लक्षण नाहीये. कोलेस्ट्रॉल वाढून वाढून कधी कधी हार्टमध्ये ब्लॉकेजेस झालेले असतात आणि तेव्हा या लोकांना थोडंसं ब्रेथलेस व्हायला होतं किंवा थोडं चाललं का दम लागणं किंवा थोडंसं काही केलं ऍक्टिव्हिटी का दम लागतो या लोकांना, ब्रेथलेस होतात हे लोक.
हम्म. हां, हां. हम्म. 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 नमस्कार, जस्ट फॉर हार्ट्सच्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी जसं सांगितलं की कोलेस्ट्रॉल हा शब्द सगळ्यांच्या कानावर खूप जास्त पडतोय, तर नेमकं कोलेस्ट्रॉल म्हणजे नेमकं काय?
तर कोलेस्ट्रॉल एक चरबीयुक्त घटक आहे आपल्या शरीरातला.
हम्म.
आता आपण कुठेही गेलो का फार जसं डायबिटीजचं शुगरचं डिस्कशन असतं, तसंच कोलेस्ट्रॉलचं देखील डिस्कशन वाढलंय की कोलेस्ट्रॉल वाढले आणि तेही लोकांमध्ये आता नॉर्मलाइज झालंय.
हां. हम्म.
कोलेस्ट्रॉल वाढले हा ठीक आहे, पण त्याची नक्कीच काळजी घेतली पाहिजे, कारण ते खूप घातक ठरू शकतं जर ते प्रमाणाच्या बाहेर वाढलं तर.
हम्म. ओके. आणि कोलेस्ट्रॉलचे प्रकार कोणकोणते? कारण गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल ही ह्या टर्म्स पण खूप ऐकण्यात आहेत, तर नेमकं गुड कोलेस्ट्रॉल काय असतं आणि बॅड कोलेस्ट्रॉल काय?
आता बेसिकली जे कोलेस्ट्रॉल म्हणाली की तो चरबीचा एक घटक आहे, तर कोलेस्ट्रॉल एक त्याच्यापूर्वी मला एक फॅक्ट सांगायची कोलेस्ट्रॉल बाबतीत की कोलेस्ट्रॉलला नेहमी एक वाईट पदार्थ म्हणूनच बघितलं गेलेलं आहे, पण कोलेस्ट्रॉल म्हणतात तितका वाईट नाहीये तो आपल्या, येस विलन नाहीये, तो आपल्या शरीरासाठी गरजेचा आहे.
ओके, विलन नाहीये, बरोबर आहे. <laughs> हम्म.
तर आपल्या शरीरासाठी कोलेस्ट्रॉल म्हणजे त्याच्या शरीरामध्ये फंक्शन्स आहे, इम्पॉर्टंट फंक्शन्स.
हम्म, हम्म,
आपले जे सेल मेम्ब्रेन असतात ना, सेलचं जे आवरण असतं तर त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल असतं.
हम्म. हम्म.
तर ते कोलेस्ट्रॉल तयार जे ते तयार करण्यासाठी कोलेस्ट्रॉल लागतं, किंवा आपले खूप हार्मोन्स आहे त्याचं नेचर कोलेस्ट्रॉल असतं.
हां. ओके.
नंतर खूप व्हिटॅमिन डी जे आहे त्याच्या जनरेशनमध्ये कोलेस्ट्रॉलचा रोल असतो.
हम्म. बर.
तर असं नाहीये की कोलेस्ट्रॉल हे वाईटच आहे, तर ऑब्व्हियसली अति तिथे माती, तसंच म्हणजे एक्सेस कोलेस्ट्रॉल is problematic, पण कोलेस्ट्रॉलचा आपल्या बॉडीमध्ये फंक्शन्स आहे.
हम्म. ओके.
आणि तुझा जो प्रश्न आहे की types of cholesterol, lipid profile असं एक रिपोर्ट केला असेल ब्लडचा रिपोर्ट, किंवा आपण जेव्हा प्रिव्हेंटिव्ह Health चेकअप करतो किंवा डॉक्टर आपल्याला सांगतात की सगळ्या तपासण्या करून या, त्याच्यामधला जो लिपिड प्रोफाईल म्हणून एक रिपोर्ट असतो तो सगळा कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट असतो.
गुड कोले हम्म. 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 ओके.
त्याला म्हणजे कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट म्हणून म्हणतात की हा कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट आहे.
हम्म. ओके.
तर ह्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लिपिड्स असतात.
हम्म.
जसं हे कोलेस्ट्रॉल आहे, टोटल कोलेस्ट्रॉल ते एक असतं.
हं. हं.
दुसरं आहे एच डी एल, ज्याला हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन म्हणतात, त्याला गुड कोलेस्ट्रॉल म्हणतात, ठीक आहे.
हं. ओके.
आणि दुसरं तिसरं आहे व्ही एल डी एल, जे व्हेरी लो डेन्सिटी लायपोप्रोटीन ज्याला म्हणतात, आणि एक आहे एल डी एल, जे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन आहे, आणि दुसरं आहे ट्रायग्लिसराइड्स.
हं. हं, हं, हं. हां. ओके. हं.
तर ह्या टाईपचे सगळे कोलेस्ट्रॉल्स असतात.
हं, तर म्हणजे याचं नेमकं अर्थ काय? हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजे काय, लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजे?
ओके, आता सी कोलेस्ट्रॉल मी सांगितल्याप्रमाणे की आपल्या शरीर शरीर कोलेस्ट्रॉल तयार करत असतं, तर आणि काही प्रमाणात आपण डाएटमधनं पण घेत असतो.
हं. ओके.
तर हे दोन्ही कोलेस्ट्रॉल्स मिळून आपले जे काही डेली कोलेस्ट्रॉल रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल करत असतो आपण.
हं.
तर ह्याच्यामध्ये कसं आहे की कोलेस्ट्रॉल जे एच डी एल कोलेस्ट्रॉल आहे, हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन, तर हे काय करत असतं की आपल्या लिव्हर जे कोलेस्ट्रॉल हार्टमध्ये जे आहे ते हार्टमधनं कलेक्ट करून लिव्हरकडे आणतं आणि लिव्हर त्या कोलेस्ट्रॉलचं मग पुढची प्रोसेस करतं किंवा डिजनरेट करतं, ठीक आहे.
हं. हं. बरं.
आणि एल डी एल कोलेस्ट्रॉल ह्याचं कम्प्लिटली उलटं व्हर्जन आहे की लिव्हरमधलं कोलेस्ट्रॉल हे हार्टकडे पोचवतं.
बरं. हं.
म्हणजे हे वाईट आहे ना की जर जास्त ही प्रोसेस फास्ट झाली, एल डी एल तुमचं वाढलं तर जे वाढलेलं एल डी एल आहे ते जास्त काम करणार, की तेवढं एल डी एल हे हृदयाकडे ते तुमचं लिपिड आहे ते पोचवणार.
हां, हां, हां. हं. हं. हं, हं. हं.
तर जर हृदयाच्या इथे जर एल डी एल वाढलेले असतील, व्ही एल डी एल वाढलेले असतील किंवा कोलेस्ट्रॉल्स वाढलेले असतील, तर हे तिघं काय करणार मग की वाढलेले जर असतील तर हे हृदयाकडे जर हे जे चरबीचं प्रमाण जास्त गेलं तर तिथे ब्लॉकेजेस, गुठळ्या ज्या चरबीच्या तयार होतात तर त्यांनी ब्लॉकेजेस तयार होऊ शकतात आणि त्याच्याने heart attack, Stroke, पॅरालिसिस ज्याला आपण म्हणतो, तर असे कंडिशन्स उद्भवू शकतात.
हं. हं, हं. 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 ओके. हां, हां. Heart diseases. हं. ओके. ओके. म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल म्हणायला गेलं तर एच डी एल जे high high density lipoprotein good cholesterol मध्ये मोडतं.
H D L cholesterol. हो हो.
मग हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन्स वाढवण्यासाठी आपण काय काय करू शकतो?
तर बेसिकली आता ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल मॅनेजमेंट जे आपण म्हणतो, तर ह्याच्यामध्ये देखील जे आमच्याकडे प्रीमियम पॅकेजेस आहे, ज्याला आम्ही मेटाबॉलिक रिव्हर्सल म्हणतो किंवा मेटाबॉलिक पॅकेज म्हणतो, तर ह्या पॅकेजेसमध्ये देखील अनेक पेशंट्स कोलेस्ट्रॉल वाढलेले आलेत आणि खूप यंग एजमधले, अगदी विशीतले देखील मुलं जे ओबेज आहेत, तर हा खूप ही खूप मोठी रिस्क फॅक्टर आहे कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी.
हं. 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 ओके. बापरे! हं.
तर हे लोक येतात आणि आपण हे कोलेस्ट्रॉल, आता एच डी एलचा तू प्रश्न विचारला बेसिकली, तर एच डी एल कोलेस्ट्रॉल हे बेसिकली खूप स एक्सरसाइजशी, फिजिकल ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीशी रिलेटेड आहे.
हं. हं.
तर तुझी फिजिकल ऍक्टिव्हिटी जर चांगली असेल किंवा तू अजिबातच ऍक्टिव्हिटी करत नसेल आणि आपण त्याच्यानंतर वाढवली ऍक्टिव्हिटी, तर एच डी एल वाढायला मदत होते.
बरं. हं, हं. हं.
आणि डाएटमधनं काही घटक आहेत असे, जसं अक्रोड आहे, ऑलिव्ह ऑइल आहे, तर आपण हे जे omega three rich food items तुमच्या आहारात आपण टाकले तर नक्कीच एच डी एल वाढण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते.
ओके. हं. हं, हं. हं, हं. हं. ओके. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की रिस्क फॅक्टर्स काय आहेत कोलेस्ट्रॉल वाढण्याचे?
ओके, आता ह्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर्स ना ह्याच्यामध्ये पण मॉडिफायबल अँड नॉन मॉडिफायबल.
ओके.
ठीक आहे. आता मॉडिफायबल म्हणजे आपण जसं आधीच्या एपिसोड्समध्ये बघितलेले, जे बदलता येऊ शकतात, आणि नॉन मॉडिफायबल म्हणजे न बदलता येणार, तर न बदलता येणारे कमी आहे, त्याच्याबद्दल आपण आता आधी बोलूया.
हं. Pre diabetes. हं. हं. हं.
तर अगेन त्याच्यामध्ये एज आहे.
हं.
जसं तुमचं एज फॉर्टी फाय होतं पुरुषांमध्ये आणि ज्या बायकांमध्ये मेनोपॉज होतो त्याच्यानंतर दोघांची रिस्क सेम असते, पण जोपर्यंत फिमेल्समध्ये पाळी चालू असते, पिरियड्स चालू असतात, तोपर्यंत ती हार्टला एक प्रोटेक्शन असते.
हं. हं. ओके. ओके.
त्याच्यानंतर फिमेल्स आणि मेल्सची रिस्क फॅक्टर ही सेम होते आफ्टर एज ऑफ मेल्समध्ये फॉर्टी फाईव्ह नंतर आणि फिमेल्समध्ये आपण साधारण धरतो की फॉर्टी फाय टू फिफ्टीमध्ये मेनोपॉज असतो.
हं. मेनोपॉज. हं.
नंतर जेंडर जेंडर झालं आपलं, एज झालं, नंतर फॅमिली हिस्ट्री आहे.
फॅमिली हिस्ट्रीवर काही?
काही फॅमिलीजमध्ये कोलेस्ट्रॉल जास्त असण्याची टेंडन्सी असते, तर त्यांच्यामध्ये खूप ट्रीटमेंट करून किंवा खूप मॉडिफाय करून, lifestyle मॉडिफाय करून पण फरक पडत नाही, कारण त्यांची फॅमिली हिस्ट्री असते, त्यांचं कंटिन्यू कोलेस्ट्रॉल वाढत राहतं.
बरं. हं. हं. ओके. ओके.
तर ती फॅमिली हिस्ट्री एक मेजर रिस्क फॅक्टर आहे.
ओके. हं, हं. ओके.
आणि एक रेस आहे, आपण म्हणतो की जे एशियन जे लोक आहे त्याच्यामध्ये, कारण आपलं तू बघितलं इथे की पोटाचा घेर वगैरे जास्त असतो आपला, जेनेटिक आपली ठेवण तशी आहे, त्यांच्यामध्ये थोडासा जास्त दिसून येतो.
हां. जास्त असतो. हं, हं, हं. ओके.
तर मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्समध्ये बेसिकली आहे की डाएट, की तुम्ही नक्कीच तुमचा डाएट पॅटर्न, तुमचे जर कोलेस्ट्रॉल आत्ता वाढलेले आहे तर नक्कीच डाएटमध्ये काहीतरी चुकतंय, तर डाएट पॅटर्न चेंज करणं, डाएटमधनं सॅच्युरेटेड फॅट्स कमी करणं, किंवा जसं मी म्हटलं एच डी एलसाठी काही सुपर फूड्स असतात, हार्ट फ्रेंडली फूड्स असतात, ते तुमच्या आहारात इन्क्लूड करणे, ते एक मेजर डाएटमध्ये आपल्याला खूप शिफ्ट करावं लागतो.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं.
दुसरं आहे एक्सरसाइज आहे की फिजिकल ॲक्टिव्हिटी तुम्हाला करावी लागते.
हं.
नंतर तिसरं, जर फिजिकल इनॲक्टिव्हिटी असेल तर तुम्हाला कोलेस्ट्रॉल वाढण्याचे चान्सेस खूप मोठा रिस्क फॅक्टर आहे.
हं. ओके.
तिसरं आहे वेस्ट साईज तुमची, जर पोटाचा घेर जास्त असेल आणि ओबेसिटी असेल, म्हणजे तुमचा जरी पोटाचा, काही काही लोकांचं कसं इव्हनली फॅट डिस्ट्रीब्युटेड असतं की ओव्हरऑल वजन जास्त आहे, तर तुमची बी एम आय जास्त असेल तरी ती खूप मोठी रिस्क फॅक्टर आहे कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. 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 हं, हं.
तुम्ही स्मोकिंग करत आहात तर स्मोकिंगनी देखील खूप रिस्क फॅक्टर वाढते कोलेस्ट्रॉल वाढण्यासाठी. आणि आता जे पेशंट्स आहे मेजरली खूप सारे पेशंट्स यंग एजमध्ये आहे, ते त्यांची मेजरली सगळ्यांमध्ये एक कॉमन फॅक्टर होता स्मोकिंग.
ओके. हं.
तर smoking is also a very major risk factor.
dangerous. हं. Okay. आणि आपण आता जसं बघितलं की ओबेसिटी हा कोलेस्ट्रॉल वाढण्याचा एक लाईक रिस्क फॅक्टर आहे. पण मग असं आहे का की जे फक्त लठ्ठ आहेत त्यांच्यामध्येच कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे आणि जे स्लिम आहेत त्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असू शकत नाही, असं काही आहे का?
नक्कीच नाही. तर हा खूप मोठा गैरसमज आहे.
हं.
जी बारीक लोक असतात ना त्यांना वाटतं आम्ही फिट आहे, तर बारीक असणं हे फिट असण्याचं लक्षण नाहीये. तर पण बॉडी कॉम्पोजिशन अनालिसिस एक टेस्ट असते, त्याच्यामध्ये कळतं की तुम्ही बॉडीमध्ये तुमच्या फॅट किती आहे, मसल्स किती आहे, बोन वेट किती आहे, हे इम्पॉर्टंट आपल्याला कळणं.
ओके. हं. हं. ओके.
तर काही बारीक लोक म्हणजे त्यांचं बीएमआय नॉर्मल आहे, वजन आटोक्यात आहे, तरी सुद्धा यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे.
हं.
तर बेसिकली ह्या गोष्टी म्हणजे जास्त रिस्क फॅक्टर ओबेसिटी असल्यावरच आहे, पण बारीक असताना पण चेक केलं पाहिजे.
ओके. हां. पण असू शकतो. बरोबर, बरोबर. आणि मग अ, सिम्पटम्स काय आहेत? म्हणजे बॉडी काही सिम्पटम्स दाखवते का सच, काही महत्वाचे सिम्पटम्स कोलेस्ट्रॉल वाढल्यावर?
सी, बेसिकली आता कोलेस्ट्रॉल वाढण्याचे असे काही सिमटम्स नसतात.
हम्म.
तर ज्यांचं वजन जास्त आहे या लोकांनी थोडंसं काळजी घेऊन चेक करणं गरजेचं आहे.
हम्म. ओके.
दुसरं, फॅमिली हिस्ट्री, तुमच्या आईबाबांचं कोलेस्ट्रॉल जास्त आहे किंवा फॅमिलीमध्ये हार्ट प्रॉब्लेमची हिस्ट्री आहे तर नक्कीच अशा लोकांनी चेक केलं पाहिजे.
हम्म. हम्म. ओके.
पण असंही होतं की कोलेस्ट्रॉल वाढून वाढून कधी कधी हार्टमध्ये ब्लॉकेजेस झालेले असतात आणि तेव्हा या लोकांना थोडंसं ब्रेथलेस व्हायला होतं किंवा थोडं चाललं का दम लागणं किंवा थोडंसं काही केलं ऍक्टिव्हिटी का दम लागतो या लोकांना, ब्रेथलेस होतात हे लोक, किंवा बोलताना पण ब्रेथलेस होतात किंवा चेस्ट पेन होतं.
हम्म. हां हां हां. हम्म. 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 हम्म.
हे खूप पुढची स्टेज आहे, पण मग ती तिथून सुरुवातच झालेली असते. तर अगेन ह्या ह्या सिमटम्स पुढचे आहेत, पण मोस्टली असिम्प्टमॅटिक.
ओके. म्हणजे बेसिकली आपण जर रेग्युलर चेकअप्स केले तर आपण बाकीचे पुढचे धोके टाळू शकतो थोडक्यात.
हो, नक्कीच.
ओके, सो आपल्याला ह्या एपिसोडमध्ये खूप छान मार्गदर्शन केलं तुम्ही की कॉजेस काय आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोलेस्ट्रॉल म्हणजे काय, कॉजेस काय आहेत, सिम्पटम्स काय आहेत आणि आपण कशी काळजी घेतली पाहिजे. त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आपण कोणत्या टेस्ट केल्या पाहिजे, टेस्ट रिपोर्ट्सचं अनालिसिस केलं कसं पाहिजे, डायग्नोसिस कसं केलं पाहिजे आणि त्याच्यावर उपाय काय आहेत. हा हे सगळे मुद्दे आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये घेऊन येणारच आहोत. त्यामुळे हा एपिसोड बघितल्यानंतर थांबू नका, आमचा पुढचा एपिसोड नक्की बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मॅडमनी पण मेन्शन केलं की जस्ट फॉर हार्ट्सने metabolic health reversal program launch केलाय, ज्याच्यामध्ये तुमचं जर कोलेस्ट्रॉल वाढला असेल, तुम्हाला हृदयाच्या संबंधित काही प्रॉब्लेम्स असतील किंवा तुम्ही हायर रिस्कवर असाल तर हे सगळे प्लॅन्स तुमच्यासाठी आहेत. तुम्ही आजच एनरोल करा. तुम्हाला डाएट आणि एक्सरसाइजच्या मार्गाने आपण ते कसं रिव्हर्स करू शकतो याचं उत्तम मार्गदर्शन आमचे एक्सपर्ट्स देतील. त्यामुळे खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि त्या प्रोग्राम्समध्ये एनरोल करा. बाकी बघत राहा Just for Hearts an initiative for healthy life. धन्यवाद.